नमस्ते शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश महादेव फटाडे, राहणार शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हा सहा वर्षाचा पिंक तैवान या जातीच्या पेरूचा प्लॉट आहे. आता आपल्या ह्या आता फो साडेचार महिने छाटून झालेले आहेत बागाला. आता या बागाचं आपलं फोमिंगचं काम झाले, बऱ्यापैकी नव्वद टक्के फोमिंग झाले. तर बघू शकता आपण अशा प्रकारे आता माल साईज घ्यायला लागलेला आहे. फोमिंग झालेला माल आहे, तर इथून पुढे वीस ते पंचवीस दिवसातच मार्केटला आपला माल येणार आहे. अंदाजे या बागेतून एक पन्नास साठ टनाचा ॲव्हरेज मी धरलेला आहे. दीड एकर क्षेत्र आहे, दीड हजार झाड आहे, तर यातून मी पन्नास ते साठ टन माल काढण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे या सीझनला. आपल्या ह्याच्या मागे जे कष्ट लागलेलं आहे किंवा काय जे ह्याच्या मागे आपण चोवीस तास कष्टाचे दि दिलेले आहेत, त्याच्याबरोबर आपण ह्याला जीवामृतची जोड दिली आहे. त्याच्यामुळं एक फायदा असा झाला की उन्हाळ्यात ज्या लोकांना ड्रॉपिंगला समस्येला तोंड द्यावं लागलं, तिथं आपलं एक दोन टक्कासुद्धा ड्रॉपिंग झालेलं नाही आहे. आणि हे जर आपण बघू शकता, उन्हाळ्यात आम्ही असं मल्चिंगचं नियोजन केलं होतं आणि जीवामृत सोडल्यामुळं याच्या खालची माती भुसभुशीत आणि पांढरी मुळी आपली कंटिन्यू ॲक्टिव्हमध्ये आहे. आपण बघू शकता पांढरी मुळीची संख्या गारवाईत. जीवामृत वापरल्यामुळे म्हणजे सेंद्रिय वापरल्यामुळं आपण ह्या विदाऊट फोमिंगचा माल आहे, त्याला फोमिंग होते. तर बघू शकता ग्लेझिंग मालावर कसं एकदम तेल ओतल्यासारखा माल दिसतोय. ते सगळे जैविक केल्यामुळं जीवामृतमुळंच हे झालेलं आहे आणि एवढं ॲव्हरेज निघतंय ते पण जैविकमुळेच निघतं आहे. खडकाळ जमीन होती, या खडकाळ जमिनीवर पाण्याचं व्यवस्थापन प्लस त्याला सेंद्रिय जोड, शेणखताची भरपूर मात्रा, केमिकल आणि त्या जोडीला जीवामृत स्लरी फिल्टर ह्याच्या सततच्या वापरामुळे एकदम बेडची माती भुसभुशीत, मुळांची संख्या जास्त आणि त्याचबरोबर फळांची संख्या एवढी जास्त असूनसुद्धा हा दुसऱ्या टप्प्यातला सेटिंग झालेले आहे. हे बघू शकता तुम्ही, दुसऱ्या टप्प्यातला फळ सेटिंग होते आणि प्लस तिसऱ्या टप्प्यातली कळी इथं सेट होते. तर हे फक्त जैविक आणि जीवामृत स्लरीच्या स्लरी फिल्टरच्या जोरावर हे सगळं शक्य केलेलं आहे. मित्रांनो, आपण आता जो पेरूचा आणि शेवग्याचा जो प्लॉट बघितला, जो फोमिंगचा चालू आहे तो प्लॉट बघितला, तर त्या प्लॉटला आणि शेवग्याच्या प्लॉटला जे आपण स्लरीचं मॅनेजमेंट किंवा स्लरी व्यवस्थापन करतो ते हे दीपज्योती स्लरी फिल्टर यातून आपण ते स्लरी देत असतो. यातून पूर्ण शंभर टक्के एकदम निव्वळ स्लरी आपल्याला बॅ भेटते. त्याच्यामुळं एक फायदा होतो की आपल्या ड्रिप चॉकअप होणं हा पूर्ण विषय संपतो. आणि तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतीला स्लरी देणं पण खूप महत्त्वाचं असतं, पण ती स स्लरी बनवणं आणि ते गाळणं किंवा शेतात रोपाला प्रत्येक देणं हे काही एवढं शक्य होत नाही. आता चालूच्या परिस्थितीला एवढं मजूर चार्ज आपण बघतोय, मग किती मजुरी वाढली आहे, मग एवढं शक्य होत नाही. चार लोक एका वेळेस लागतात स्लरी देण्यासाठी आणि त्या स्लरीचा एवढा दुर्गंध येतो, त्याच्यामुळे मजूर सहसा त्या गोष्टीला तयार होत नाही. मजूर वगैरे लागतात आपल्याला. त्यांचा आत्ताची चालूची वाढती हजेरी बघता एक एकर स्लरी टाकण्याला आपल्याला सरासरी एक दीड एक हजारापर्यंत खर्च येतो आणि त्यात आपला वेळ प्लस आपलं ट्रॅक्टर असेल तर त्याचं ट्रॅक्टरचं डिझेल वगैरे हे जर पकडलं तर एक दोन हजारापर्यंत आपला खर्च जातो. जो त्रास होत होता त्याला कंटाळून आम्ही यूट्यूबला वगैरे सर्च करून हा आपण तर हे लेबरचं आपल्या ह्या अडचणीमुळं आणि लेबर ज्यावेळेस यायचं त्यावेळेस लाईट नसायची आणि ज्यावेळेस लाईट असते त्यावेळेस लेबर नसतं, त्याच्यामुळे जरी लेबरकडून स्लरी टाकली तर पाहिजे एवढा तसा फायदा होत नाही. त्याच्यामुळं आम्ही त्याच्यावर एक मार्ग काढला आणि आम्ही दीपज्योती स्लरी फिल्टर नाशिकवरून मागवला. त्याचा एक असा फायदा झाला, हा सहाशे लिटर कॅपॅसिटीचा आहे. याचा एक असा फायदा होतो की लाईटीच्या टाईममध्ये ज्यावेळेस आपण शेताला पाणी देतो त्याच वेळेस आपण ह्यातून स्लरी आउट करून शेतालाही देऊ शकतो. त्याच्यामुळं जिथं चार गाड्यांचं काम होतं तिथं मी एकटा येऊन पूर्ण माझं काम करून जातो. वेळ वाचला, पैसे वाचले आणि त्यात माझ्या शेतीला फायदा पण झाला.